आज बळीराजा शेतकरी संघटना, त्याचबरोबर माझे सहकारी मनसे या दोन्ही संघटनेनं तीर्थक्षेत्र विकास आघाडी आटपाडी म्हणजे तिसरी आघाडी, ह्या आघाडीला पाठबळ देण्यासाठी, ह्या आघाडीला निवडून आणण्यासाठी, ह्या आघाडीचा नगराध्यक्ष झाला पाहिजे यासाठी आम्ही आज या ठिकाणी जाहीर पाठिंबा त्यांना देत आहे. पाठिंबा देण्यापाठीमागची कारणं आम्ही आता त्यांचा जाहीरनामा पाहिला, अतिशय चांगल्या पद्धतीनं या आटपाडी शहराची त्यांनी मांडणी केलेली आहे. पाठीमागं गेले एक 3-4 महिन्यापूर्वी शिवसेनेच्या काही गटाने या ठिकाणी आटपाडी नगरपालिका झाल्यानंतर, नगर परिषद झाल्यानंतर काही ठिकाणी आरक्षण टाकली होती. सामान्य गोरगरीब जनतेच्या लँडवरती काही जणांनी आरक्षण टाकले, ते चुकीच्या पद्धतीने आरक्षण टाकले, त्यांचे कार्यकर्ते वाचवले आणि सामान्य विरोधकांच्या कार्यकर्त्यांच्या लँडवरती आरक्षण टाकले. ते आरक्षण रद्द झालं पाहिजे. किंबहुना जर आपली तिसरी आघाडी जर यशस्वी झाली, आपला नगराध्यक्ष झाला, तर ह्यांचाच काय, ह्यांचा जो प्रशासक म्हणून आहे वर बसलेला आका, त्याच्या छाताडावर बसून आपण हे आरक्षण रद्द करून घेऊ. एवढी ताकद आणि धमक आमच्याही संघटनेमध्ये आहे, या तिसऱ्या आघाडीमध्ये आहे. त्याचबरोबर नगर परिषद करताना माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 30-40 दिवस ते आपल्याला बसावं लागलं, त्यावेळेस आम्ही पाठिंबा दिला होता. पण काही शिवसेनेच्या हितचिंतकाने तो सुरुवातीचा डाव फेटाळून लावला, पण कोर्टामध्ये तात्या गेल्यानंतर तो नगर परिषदेचा मुद्दा हा भेटला. त्याचबरोबर दुसरा किस्सा असा आहे, भाजपच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटलं, परवा मी बोललोय, पण भाजपाच्या बाबतीमध्ये बोलायचं म्हटलं तर खाली काय चव राहिलेली नाही. वर जो काल चंद्रकांत दादा आले होते, आटपाडीच्या विकासासाठी आम्ही पैसे देऊ, ह्याच्या बापाचं राज्य नाही, कायद्याचं राज्य आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या कायद्यांचं राज्य आहे.
नगराध्यक्ष कुठला जरी झाला तरी त्यांना पैसे देणं भाग आहे, निधी देणं भाग आहे, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. पुन्हा एकदा मनसे आणि बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला आम्ही जाहीर पाठिंबा देतोय. सौरभ पोपट पाटील असं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचं या ठिकाणी नाव आहे. त्याचबरोबर त्यांच्या 17 सीट्स आहेत, त्याही सीट्सला आम्ही पाठिंबा देतोय. आटपाडीकरांनी चांगल्या मताधिक्यानं त्यांच्यावर मताचा वर्षाव करावा, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि मी थांबतो.
आटपाडी नगरपंचायतीची निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये 3 पॅनल आहेत. भारतीय जनता पार्टीचं एक पॅनल आहे, त्याचबरोबर शिवसेनेचं शिंदे गटाचं एक पॅनल आहे. भाजप आणि शिंदे गटाचे जे दोन्ही पॅनल आहेत मागच्या 10 वर्षापासून केंद्रात आणि राज्यात सत्तेत आहेत, तरी सुद्धा आटपाडी शहराचा विकास हा 10 वर्ष माग आहे. त्याचं कारण असं आहे, आटपाडी शहरातल्या आणि तालुक्यातल्या लोकांना मूलभूत प्रश्नांसाठी उपोषणं, आंदोलनं आणि मोर्चे काढावे लागतात. साई मंदिर चौक, आटपाडी बसस्थानक, नगरपंचायत आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर इथपर्यंतच्या रस्त्यासाठी या शहरातले डॉक्टर, इंजिनियर, वकील अशा लोकांना रास्ता रोको करावा लागतो आणि त्यांच्यावरती 41 लोकांवरती खटले दाखल करावे लागतात, गुन्हे दाखल होतात. ही आटपाडी शहराच्या दृष्टीनं, आटपाडीतल्या लोकप्रतिनिधींच्या दृष्टीनं खेदाची आणि शर्मेची बाब आहे. आटपाडीचा विकास हा 10 वर्ष माग आहे इतर शहरांच्या तुलनेमध्ये आणि विकासाच्या गप्पाही लोक मारतात. मला या ठिकाणी सांगायचं आहे, मनसेच्या माध्यमातून पण या रस्त्यांच्या प्रश्नासाठी, मूलभूत प्रश्नासाठी आम्ही आंदोलनं केली, मोर्चे काढले. त्याचबरोबर तीर्थक्षेत्र विकास आघाडी, या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागे राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, दोन्ही राष्ट्रवादीचे दोन्ही गट, त्याचबरोबर इतर आणखी अनेक छोट्या छोट्या पक्षांचे पाठबळ आहे. आटपाडी गावाचा पाठीमागच्या काळामध्ये स्वर्गीय रामभाऊ पाटील यांनी सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांना आधार देण्याचं काम केलं, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम केलं आणि तोच वारसा या ठिकाणी आदरणीय भारत तात्या पाटील आणि त्यांचे नगराध्यक्ष पदाचे आत्ताचे उमेदवार सौरभ भैया यांनी तोच वारसा यशस्वीपणे सांभाळलाय. आटपाडीकरांनी ठरवलंय आपल्याला तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि त्यांच्या समवेत असलेले नगरसेवक पदाचे जे सर्व उमेदवार आहेत यांना सहकार्य करायचं ठरवलंय.
विजय निश्चित आहे. आणि या आटपाडीमध्ये कोरोनाच्या काळामध्ये जे मृत्युमुखी पडलेले जे रुग्ण होते त्या रुग्णांना जवळपास 200 लोकांचा अंत्यसंस्कार करण्याचं कार्य या लोकांनी केलंय. त्याचबरोबर अन्नदान त्यावेळी पुरवलंय. म्हणजे जीव घेण्याचे नाही, जीव वाचवण्याचं कार्य केलेलं आहे. जमिनी बळकावण्याचं नाही तर जमिनी वाचवण्याचं काम केलंय. कुणाच्या अंगावर राहण्याचं नाही, त्यांचं संरक्षण करण्याचं काम या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या लोकांनी केलेलं आहे. सत्ता कशी राबवावी हे या सर्वांना माहिती आहे. सर्वजण आदरणीय माजी आमदार राजेंद्रअण्णा देशमुख या पॅनलच्या सोबत आहेत, आदरणीय आनंदराव बापू सोबत आहेत, प्रदीर्घ अनुभव असलेली लोक या आघाडीच्या सोबत आहेत. या आघाडीचा निश्चितपणे विजय आहे एवढं नक्की आहे. आणि म्हणूनच आम्ही सर्व छोट्या छोट्या पक्षांनी, बळीराजा शेतकरी संघटनेचे डॉक्टर उन्मेष देशमुख आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, इतर सर्व छोटे छोटे पक्ष आहेत, सर्वांनी मिळून या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला पाठिंबा द्यायचं ठरवलंय. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. आता सध्या चालू असलेल्या आटपाडी नगरपंचायतच्या रणधुमाळीमध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार सौरभ भैया पाटील नगराध्यक्ष पदाचे व त्यांच्या समेत असणारे 17 उमेदवार व या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला आपल्या आटपाडी तालुक्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार राजेंद्रअण्णा देशमुख, काँग्रेसचे आपले पाटील सर व या सर्व जाणकार मंडळीने जो हा तिसरा पर्याय आटपाडीकरांना काढलाय, त्यासाठी माझी आटपाडीकरांना एक विनंती आहे, चोर चोर मावस भाव मिळून सारे खाव यांना साईडला ठेवून लोकांच्या बरोबर राहून लोकांचं काम करणाऱ्या या आघाडीला आपण भरघोस मतांनी आशीर्वाद द्यावा व आपल्या सेवेसाठी नगराध्यक्ष पदाचा थेट उमेदवार सौरभ भैया पाटील व त्यांच्याबरोबर असणारे नगरसेवक पदाचे 17 उमेदवार यांना आपला मतरूपी आशीर्वाद द्यावा व पुन्हा एकदा आटपाडीच्या विकासाला स्वर्गीय रामभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जो विकास त्यावेळी पण झालता आणि आताही या वारसा पुढे चालवत विकास होईल. या विकासासाठी आटपाडीकरांनी एकदा भरघोस साथ द्यावी एवढीच विनंती करतो, थांबतो. जय महाराष्ट्र.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.